पाठ दुसरा, बोलणारी नदी. माझे नाव उत्कर्षा सुनिल टोपे आहे. एक होती मुलगी, तिचे नाव लीला. होती ती चौथीत अन होती बारीक खोडकर. लोकांना त्रास देऊ असे तिला नाही वाटायचे, पण तिला खोड्या करण्याची भारी हौस. स्वतःच्या मनात येईल ते करायची. तिला इच्छा असायची स्वतःची मजेशीर युक्ती शोधायची. तिचे घर होते गावाच्या एका टोकाला. तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती. एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला. आई म्हणाली, नको खाऊ. ताई म्हणाली, नको खाऊ. माई म्हणजे तिची आजी म्हणाली, लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझं गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा. आता काय करावे बरे? लीला विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. ती नदीकडे गेली. नदीला म्हणाली, नदी ग नदी. पण नदी बोलणार कशी? मग ती स्वतःच म्हणाली, बोल ग नदी, बोल ग लीला. मग लीला म्हणाली, नदी ग नदी, लीलाला खायचा बर्फाचा गोळा, पण माई म्हणाली दुखेल गळा, खाऊ का नको? पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली, मग अग खा की, पळत जा अन पटकन खा. लीला म्हणाली, अगं पण तुझं कसं ऐकू? ताई म्हणाली, नको खाऊ. आई म्हणाली, नको खाऊ. माई म्हणाली, नको खाऊ. पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली, अगं ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, पण माईपेक्षा मोठी मी नदीबाई, माझं ऐक बरोबर. लीला पळत बर्फवाल्याकडे गेली. गोळा खाऊन परत आली. तिला बोलणारी नदी खूप आवडली. ताई, आई, माई यांच्यापेक्षा मोठी नदीबाई. तिची परवानगी मिळाली. ती आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले. एक दिवस लीलाला आला कंटाळा. तिला वाटले बुधवारी शाळा. तिने ताईला विचारले. ताई म्हणाली, नको बुधू शाळा. आई म्हणाली, नको बुधू शाळा. माई म्हणाली, लीला ग लीला, आला जरी कंटाळा, बुधवारी वाटते शाळा, शिकून सवरून होशील सुखी माझ्या बाळा. लीला चिडली, कोणीच कसे शाळा बुधवू देत नाही, शाळेत जायचे असे सांगून ती नदीकडे गेली. नदीला म्हणाली, नदी ग नदी, लीलाला आलाय कंटाळा, बुधवारी वाटते शाळा, काय करू? पण नदी कशी बोलणार? मग लीलाच बोलली, आलाय जरी कंटाळा तर बुधवारी बिनधास्त शाळा. ताई, आई, माईपेक्षा मोठी नदीबाईने परवानगी दिली म्हटल्यावर लीलाला शाळेला गेली नाही. दिवसभर नदीकाठी वावरात खेळत राहिली. संध्याकाळी घरी आली. तिची ताई तिच्या शाळेत सातवीत शिकत होती. लीलाने शाळा बुधवारचे तिला कळले होते.
तिने आई अन माईला पण सांगितले होते. त्या तिघींना लीलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती. त्या तिघींनी लीलाची गंमत करायचे ठरवले. तिला शाळा बुडवल्याबद्दल कोणीच काही बोलले नाही.